महाराष्ट्र लोकाधिकार समिती म्हणून मी आरोग्य प्रसाद करंदीकर आमचे जिल्हाध्यक्ष कर। विनोद राजेश जी माने विशाल गेवळकर आणि गिरकर मॅडम वगैरे सगळे आम्ही आज मालवण या ठिकाणी संघटनेच्या कामानिमित्त चर्चा करत होतो आणि चर्चा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत काही महिन्यापूर्वी खाजगी सावकारीतून मालवणमध्ये गुन्हे दाखल झाले त्या बाबतीत पुढे काय झालं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि भविष्यात जो काही दोन तीन महिन्यानंतर मार्च एंडच्या नावाखाली वसुलीची प्रक्रिया ज्या पद्धतीने गतीने केली जाते मग गतीने करत असताना चुकीच्या पद्धतीने कारवाया करणे बेकायदेशीर जप्ती वसुली करणे असे प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये वाढत आहेत आणि हे प्रकार वाढत असताना यातून आत्महत्येसारख्या वाईट गोष्टी होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली पाहिजे लोकांचं प्रबोधन कसं केलं पाहिजे काय कायदेशीर बाबी आहे बेकायदेशीर काय बाबी आहे या बाबतीतला विचार विनिमय करण्यासाठी आज आम्ही एकत्र आलो आज लोकांचे प्रश्न समोर आले त्यात तर एवढ्या चुकीच्या गोष्टी केलेल्या दिसत आहेत की कोणतंही आदेश सक्षम न्यायालयाचा आदेश नसताना वाहन बँकांनी जप्त केलेली दिसत आहेत आणि दोन दोन वर्ष बँकेच्या दारात ती सडताना आपल्या लोकांनी काही गोष्टी निदर्शनाला आणून दिल्या या पूर्णपणे बेकायदेशीर कारवाई आहे याचा जाप आम्ही लवकरच विचारणार आहोत बेकायदेशीर जप्ती केली जाते है। एक नवीन आलेला समोर प्रकार म्हणजे नॅशनलाइज बँका अर्ज देऊन नोटिसा देऊन त्या खात्याचे उतारे सुद्धा द्यायचं आहेत दोन दोन तीन तीन ती, ती, महिने झाले खात्याचे उतारे देण्याचं सुद्धा टाळलेलं आहे अशा काही गोष्टी निदर्शनाला येत आहेत की जिल्हाधिकारी आदेश करत असताना एखाद्या प्रॉपर्टीच्या फिजिकल पोझिशनचा आदेश करत असताना कागदपत्रांची पडताळणी केल्याशिवाय आदेश आहेत ह्याही गोष्टी निदर्शनाला आल्या आहेत आणि ह्या अशाच जर गोष्टी चालत राहिल्या तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा आत्महत्या वाढायला वेळ लागणार नाही आमचं एक स्वप्न आहे की कर्जामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आत्महत्या होता कामा नये त्यासाठी लागणारा समाज प्रबोधन केलं पाहिजे लोकांना कळलं पाहिजे योग्य ठिकाणी तक्रार केली पाहिजे आणि ती कशी कधी कुठे कशी करावी या बाबतीतलं आम्ही मार्गदर्शन करतोय आणि त्या तक्रारदाराच्या पाठी संघटना म्हणून आम्ही उभे राहण्याचा सर्वांनी निश्चय केलेला मालवणमध्ये जे काही खासगी सावकारीच्या तक्रारी झाल्या होत्या आणि त्याच्यात गुन्हे दाखल झाले गुन्हे दाखल झाल्यानंतर खाजगी सावकारांचं प्रमाण कमी झालं किंवा थोडीशी दहशत बसली पण पूर्ण थांबलेली नाही त्याही काही गोष्टी निदर्शनाला आल्या म्हणून त्या गिरकट मॅडमने गेल्या आठवडाभर आमच्या संपर्कात होत्या की नवीन परत नव्याने खाजगी सावकार हे सक्रिय होताना दिसत आहेत मग त्या अनुषंगाने पुढील दिशा ठरवण्यासाठी आज आम्ही मालवणमध्ये बटलो ताब्यात घेतलं म्हणजे गुन्हे तर दाखल झाले पण समाधानकारक कारवाई पोलिसांकडनं झालेली नाही त्या बाबतीत आम्ही एस भेटून पण निवेदन दिलेलं होतं आता परत पोलिसांकडे जाऊन आम्ही काय होतंय त्याचा का एकदा आढावा घेणार त्यांनी काय केलंय आणि जर त्यातून समाधानकारक आम्हाला कारवाई जर पोलिसांकडून झालेली दिसली नाही तर मग आम्हाला नाहीला जास्त न्यायालयाच्या निदर्शनाला ह्या गोष्टी आणून द्याव्या लागतील आणि दुसरा पर्याय की आम्हाला मग पोलिस स्टेशनच्या बाहेर धरणे निदर्शनासारखे आंदोलनं आम्हाला आंदोलनाच्या हत्यार हाती घेऊन आम्हाला हा प्रश्न जनतेच्या समोर मांडावा लागेल प्रशासनाच्या रेकॉर्डवर आणावा लागेल हा विषय सिरियसली घेतलेला नाहीये त्यांना अजून त्याचं गांभीर्य कळलं नाही का अन्य कशाच्या दबावामुळे किंवा कुठच्यामुळे ह्याचं प्रश्नाचं उत्तर आम्हालाही सापडलेलं नाही तर प्रश्नाचा उलगडा होण्यासाठी आम्ही आमचा पाठपुरावा चालू ठेवणार काय होत एक चित्र असं दिसतंय की काही सोशल मीडियातल्या बातम्या बघितल्या तर ज्यांच्यावरती खासगी साहेबांची गुन्हे दाखल आहेत त्यांना विविध राजकीय पक्ष पद देतात आता पोलिस त्याच्यावर काय कारवाई करणार आणि सत्तेतले पक्ष पद देताना दिसत आहेत आम्हाला मग पोलिसांकडनं त्यांच्यावरती गुन्हे दाखल असलेल्या लोकांवरती कारवाई करण्याची अपेक्षा आम्ही काय करणार हे जर चित्र राजकीय लोकांनी अशा लोकांना ज्यांच्यावरती खाजगी सावकारीचे गुन्हे दाखल आहेत या लोकांना जर पाठबळ द्यायचं ठरवलं तर कधीतरी जाब हा विचारावाच लागेल जाब आम्ही विचारला तक्रारीवरती भरम राहणं आवश्यक आहे मालवणमध्ये आमच्यासाठी सुद्धा एक ट्विस्ट एक होता की एका विधवा महिलेला मागासवर्गीय समाजाची होती तिला किरकोळ पैशासाठी तिच्या घरातला जेवण चालू असताना सिलेंडर आणि गॅसची शेवटी उचलून नेली गेली सावकारांकडनं म्हणून हे पेट्रोल आम्ही संवेदनशील आहोत आम्ही तक्रारी दिल्या किंवा तक्रारदार सुद्धा तक्रारीवरती भरम राहिली म्हणून पुढचा पाठपुरावा घेऊन गुन्हे दाखल झाले तक्रारदार जर तक्रारीवरती भरम नसेल तर आपल्याला पाठपुरावाकडनं करणं अडचणीचं होतं रत्नागिरीमध्ये तक्रारी झाल्या तिथेही गुन्हे दाखल झाले तिथे सावकारांनी घेतलेल्या जमिनी परत देण्याचं काम हे होऊ शकतं मी आवाहन करेन आपल्या माध्यमातून की तक्रारदारांनी ह्या जाचक अन्याय आणि अत्याचारी वसुलीला बळी न पडता त्यांनी तक्रार देणं महत्वाचं आहे तक्रारीचा पाठपुरावा करणं संघटनेचं काम म्हणून आम्ही करत आहोत